नमस्कार, आज आपण आलो आहे मच्छिंद्रनाथ देसाई, पलूस यांच्या प्लॉटमध्ये. प्लॉटकडे बघितल्यानंतर समाधान वाटते, पण शेतकऱ्याची तीन वर्षा पाठीमागची पार्श्वभूमी वाट बघितली की बरं वाटत नाही. का बरं वाटत नाही किंवा काय होते आणि टोटलच अनुभव शेतकरी स्वतः सांगतील. सर, नाव आणि नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्रनाथ महादेव देसाई, मी राहणार पलूस. माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याण्णव तीस शहाण्णव. आणि याच्या आधी म्हणजे मी सलग तीन वर्ष झालं म्हणजे खूप म्हणजे पावसानं माझ्या प्लॉटचं गळकूज होणे म्हणा, परत माल कमी येणे, ह्या सगळ्या समस्या होत्याच. त्याचबरोबर मी मग काय केलं, ही कु यश ॲग्रो कुंभार सरांचं मी ॲप डाउनलोड केलं आणि त्या ॲपनुसार मी जी सगळी त्यांच्या चार्ट फॉलो करत गेलो आणि आज हे रिझल्ट माझ्यासमोर आहे. यावर्षी मला म्हणजे खूप चांगला रिझल्ट आहे आणि मी समाधानी आहे. आणि मला असं म्हणजे वाटतं की शेवट एक सांगतो की मी मला आता ह्या विठ्ठलाच्या रूपात यश ॲग्रो नगरीचे Vijay Kumbhar सरांचं मार्गदर्शन लाभलं आहे आणि त्यामुळं मी आज समाधानी आहे. मला हे प्लॉट म्हणजे खूप छान झाला आहे प्लॉट.
आता तुम्ही सांगितलं की प्रोडक्ट वा वापरण्याविषयी आणि टोटलच नवीन ॲक्सेप्ट करण्याविषयी काय मत होतं सुरुवातीला?
सुरुवातीला माझ्याजवळ स शास म्हणजे असं म्हणजे भीती होती मनात की बाबा ते मे magic spray, major major spray ह्या गोष्टीच्या बाबतीत माझी जरा भीती होती. पण मी परत ते जरा सुरुवातीला वापरायला पाहिजे होतं, पण थोडं लेट वापरलं, पण मला रिझल्ट चांगले मिळाले. पण ही वाय पॉवर ही खतरनाक आहे, खतरनाक. मी दुसरे एक संजीवक आणून ठेवलेलं मी माझ्या स्प्रेमध्ये काढायसाठी, ती नेहमी वापरतोय. त्या कंपनीचं काही नाव घ्यायला नको, पण त्याच्यापेक्षा जबरदस्त पाकळ्या बिकळ्या शोल्डर म्हणाल तर एक नंबर त्या ह्या वाय पॉवरनं रिझल्ट दिला आहे मला, खतरनाक.
ट्रेनिंगविषयी आणि ॲप्लिकेशनविषयी काय सांगाल?
ट्रेनिंगला ट्रेनिंग तर खूप चांगलं आहे. ट्रेनिंग मी you यूट्यूबवर मी नुसतं म्हणजे ब ते फॉलो केलं आहे त्यांचं. मला जाता आलं नाही, पण ह्या वर्षी मी जरूर जाईल. आणि ॲप पण खूप चांगली माहिती आहे. काही अडचण आली आठ दिवसातनं मीटिंग वगैरे असते आणि तुम्हाला कसलीही शंका म्हणजे एनी टाईम तुम्ही फोन करू शकताय. असल्या पावसाच्या पडत्या काळातसुद्धा सरांनी चार वाजता फोन उचलला आहे की बाबा पाऊस पडायला लागला आहे सर, काय करू दे म्हणून. आणि विशेष म्हणजे सरांचं जे ट्रायकोसोडो आहे, म्हणजे मागल्या वर्षी आम्ही फॉलो केलं नव्हतं, ट्रायकोसोडो अँट्राकॉल, ट्रायको ट्रायकोसोडो एम पंचेचाळीस ही सगळं आम्ही ह्या वर्षी म ती आंबलन आंब आचरणात आणलं आणि त्याचे इतके चांगले रिझल्ट मिळालेत का नाही. माझा भुरीचा दावण्याचा एवढा सगळा खर्च माझा वाचलेला आहे. ह्या वर्षी मी विरळणी झाल्यावर मी ती ही सुद्धा वापरलं नाही, ते काय म्हणते त्याला प्रोपायलरसुद्धा वापरलं नाही. खूप छान प्लॉट आहे माझा, मी समाधानी आहे. आणि या शेतकऱ्यांनी यश ॲग्रो नगरीचं हे ॲप आणि ट्रेनिंग ह्या दोन गोष्टीचा लाभ घेऊन आपले प्लॉट चांगले करावेत आणि याचा लॅब लाभ घ्यावा. कमीत कमी खर्चात चांगलं उत्पादन येतं ही मला पटले आणि तुम्ही बी ते जर फॉलो करा.
अ, त्याचबरोबर अजून एक तुम्ही गोष्ट सांगितली की ही ॲप्लिकेशन घ्यायच्या आधी सलग पाठीमागं बा द्राक्ष लावल्यापासूनची काय परिस्थिती होती?
हां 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 हे ॲप्लिकेशन घ्यायच्या आधी माझं प्लॉट लावल्यापासून मी तीन ते चार वर्ष झालं मी लॉसमध्येच होतो. प्रत्येक अनाठाई खर्च होत होता माझा, इतका खर्च होत होता की काय विचारायलाच नको असा विषय होता. आणि हे आता ॲप्लिकेशन घेतल्यामुळे माझा खर्च वाचला, शिवाय मला गळकुजीतनं ह्या वर्षी माझा प्लॉट बाहेर पडला. मी त्याला खूप म्हणजे टेन्शनमध्ये होतो मी. ह्या वर्षी व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
क्रिटिकल कंडिशनमध्येही काम चांगलं केलं आणि कामाला ज्ञानाला कामाची जोड दिली की किती सुंदर रिझल्ट मिळू शकतो ह्याचं एक अतिशय देखणं आणि खूप सुंदर असं हे उदाहरण आहे. धन्यवाद.